महाराष्ट्रासह मुंबईतील गणेशोत्सव प्रसिद्ध आहे तो म्हणजेच गणपती बाप्पाच्या मूर्ती आणि देखाव्यासाठी. आज आपण आलो आहोत तो म्हणजे नवी मुंबईतील कोपरखैरणेतील फार्म कल्चरल ग्रुप मंडळाच्या जवळ. आता बाप्पा विराजमान झाला आहेत. इथले कार्यकारी मंडळी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. नमस्कार चेतन लोढाजी, आपल्या या मंडळाला किती वर्ष झाली आहेत, बाप्पा कधीपासून विराजमान नेमका होतोय?
मॅम, आपल्या याला 22वा हा वर्ष चालू आहे आणि सध्या असं आहे की आपण 2003मध्ये या सोसायटीमध्ये आपण पहिली मूर्ती आणलेली, ती आम्ही 2च फुटाची मूर्ती आणलेली आणि आज आपल्या सोसायटीला 22 वर्ष सोसायटीलाही झालेत आणि 22 वर्ष आपल्या बाप्पालाही झाले तिकडे.
अगदी गणपती बाप्पाची सुरुवातीची मूर्ती केवढी होती आणि आता ह्या बाप्पाची मूर्तीची साईज नेमकी काय आहे?
ओके, ज्या वेळेला आम्ही पहिली मूर्ती आणलेली तेव्हा 2 फुटाची होती, पण आज आम्ही त्याला वाढून 14 फुटाची मूर्ती म्हणजे विथ प्रभावला आमची 14 फुटाची मूर्ती आहे. आणि आज म्हणजे आम्हाला सांगायला पण आनंद होतो आहे की आज एवढ्या वर्ष झाले आम्ही हळूहळू स्टेप बाय स्टेप वर आलो आहे आणि आम्ही त्याला आज बघतोय की आज मूर्ती पण आमची देखावडी आहे. आम्हाला ती बघून एवढा आनंद होतो की त्याचं काय आपण सांगू शकत नाही, असं आहे.
अगदी म्हणजे तुम्ही आता ह्या 10 दिवसांमध्ये उपक्रम राबवता, जसे पूर्ण वर्षभरामध्ये काही उपक्रम राबवता का नेमके?
हां, हो मॅम, आम्ही फार्म कल्चरल प्रोग्राम्स पण घेतो आणि त्याच्यासकट आम्ही काय करतो की जे आपले नेचर्स आहेत किंवा ब्लड कॅम्प्स आहेत ते पण आपण दोन्ही राबवतो की ज्यांना आज ब्लडची गरज असते आपण वर्षातनं 2 किंवा 3 वेळा आपण ब्लड कॅम्प ठेवतो इकडे, जेणेकरून लोकांना ज्यांना ब्लडचा इश्यू होतो ते आमच्याकडनं घेऊन गेलेलं ब्लड त्यांना यूज हो असं आम्ही ट्राय करतो की कोणाला ब्लड भेटेल.
कॅमेरामॅन मनोज सोळंकीसह मी अंकिता गंगुटकर, नवी मुंबई, pudhari news.